जय हो, राम राम शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून देशभरातील शेतकऱ्यांसाठी, खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा मोठा दिलासा मिळताना दिसत आहे. होय शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या आठवड्याभरापासून सांगत होतो की एप्रिल महिन्यामध्ये पुन्हा एकदा कापसाचे दर सुधारतील आणि आज कापूस भावामध्ये आपल्याला सुधारणा बघायला मिळत आहे. एप्रिल महिन्याची सुरुवातच झालेली आहे, शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आनंदाची बातमी घेऊन आलो म्हणून प्रत्येकाने लाईक करा. एकदा सर्वांच्या सर्व शेतकरी बांधवासाठी ही महत्त्वाची माहिती बातमी सांगतो, लगेच कापसाचे बाजारभाव सांगतो. ही बातमी शॉर्टकटमध्ये सांगतो, बघा एकदा. मित्रांनो, सध्या मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात उष्ण रात्रीचा इशारा. जेऊर देशात सर्वात उष्ण, ढगाळ हवामानामुळे तापमान घट, सर्वांनी काळजी घेणं अत्यंत गरजेचं. मित्रांनो, सूर्य तळपत असतानाच राज्यात वादळी पावसाने हजेरी लावली. ढगाळ हवामानामुळे राज्याच्या कमाल तापमानात काहीशी घट झाली आहे. नगर जिल्ह्या जिल्ह्यातील जेऊर येथे देशातील उच्चांकी साडे बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात उष्ण रात्रीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यात दिवसा उन्हाच्या झळ्या असह्य होत असतानाच रात्री देखील उष्ण ठरत आहे. सध्या उन्हाचा चटका चांगलाच वाढला असून दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे तापदायक आहे. यातूनच सकाळपासूनच असलेल्या ढगाळ हवामानासह सायंकाळी तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत आहे. रात्रीच्या वेळी उकाड्यातील वाढ अजून कायम आहे. मित्रांनो, सोमवारी तारीख एक राज्यातील उष्ण रात्रीचा इशारा दर्शविण्यात आलेला आहे. हवामान विभागाचा जो नकाशा आहे तर तो आपण समोर बघू शकतो. चला मित्रांनो, वळूया कापूस बाजार भावाकडे. मित्रांनो, आज देऊळगाव राजा या ठिकाणी तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन आठ हजार पाच पर्यंत दर गेला. अकोला या ठिकाणी पस्तीस क्विंटल आवक होऊन या ठिकाणी कापसाला सात हजार चारशे पंचवीस जास्तीत जास्त दर गेला. त्यानंतर मित्रांनो, महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू कापूस भाव जास्तीत जास्त आठ हजार पंचवीस, सरासरी सात हजार नऊशे ऐंशी, तर रेंट सहा हजार सहाशे पन्नास ते सात हजार नऊशे पर्यंत दर गेला. मित्रांनो, काही पावत्या दाखवतो, पूर्ण बाजार समितीची माहिती पण सांगतो. मित्रांनो, महेश खाजगी बाजार सौदापट्टी पावती स्क्रीनवर आहे. आठ हजार पंधरा रुपयापर्यंत कापूस या ठिकाणी आज जाताना दिसत आहे. त्याच्यानंतर पुढची पावती पहा, हनुमान गणेश पौडकर यांची आठ हजार रुपयाचा भाव यांना सुद्धा मिळताना दिसत आहे, महेश खाजगी बाजार सौदापट्टी. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोटोकला या वर्षाचा सर्वात हायेस्ट आठ हजार तीनशे पंच्याऐंशी पर्यंत दर गेलेला आहे. त्यानंतर अजून एक पावती तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, आठ हजार तीनशे पन्नास रुपये कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला. त्यानंतर अजून एक पावती तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणची अक्षय विश्वास सरबट यांना सुद्धा कापसाला आठ हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर वर्धमान कोटेक्स मर्डी या ठिकाणी सात हजार आठशे ते अशा पद्धतीने जास्तीत जास्त कापसाला दर बघायला मिळत आहे. मित्रांनो, अजूनही भरपूर बाजार समित्याचे अपडेट आपल्या हाती येत येणे बाकी आहे, तर शंभर टक्के उर्वरित अपडेटची माहिती पुढच्या व्हिडिओत. परंतु नक्कीच दिलासा आहे की कापसाचे बाजारभाव पुन्हा वाढलेले आहे. इतर बाजार समितीसुद्धा भाव वाढतीलच. भेटूया पुढच्या व्हिडिओत. नक्की लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.